मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण केंद्र प्रमुख भरतीसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते पाहणार आहे. तसेच मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे केंद्र प्रमुख भरतीचा स्पेशल. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली बघा, त्यावर तुम्ही क्लिक करून तो व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला याची पी डी एफ डाउनलोड करता येईल. तसेच एक्झाम संदर्भामध्ये जे काही अपडेट असतील बघा, त्या सर्व अपडेट आपण त्या ठिकाणी टाकणार आहेत, त्यामुळे तो ग्रुप नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ग्रुपची लिंक आहे मित्रांनो, पहिल्यांदा जाऊन ते काम करा, तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ मिळून जाईल आणि अपडेटसुद्धा मिळून जातील. पहिला प्रश्न मित्रांनो की हे बालकाच्या सर्वांगीण विकासासाठी, समाज परिवर्तनासाठी आणि राष्ट्रीय विकासाकरता एक महत्त्वाचं साधन आहे. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, प्राथमिक शिक्षण. मित्रांनो लक्षात ठेवा, प्राथमिक शिक्षण हे बालकाच्या सर्वांगीण विकासासाठी, समाज परिवर्तनासाठी आणि राष्ट्रीय विकासाकरता एक महत्त्वाचं साधन आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्राथमिक शाळांचं टिंबटिंब संनियंत्रण योग्य आणि प्रभावी होण्यासाठी चार हजार आठशे साठ केंद्रीय प्राथमिक शाळा निश्चित करून त्या शाळांवरती केंद्र प्रमुखाची नेमणूक करण्यात आली. तर मित्रांनो लक्षात ठेवा, याचं योग्य उत्तर आहे पहा प्रशासकीय, त्यानंतर शैक्षणिक, प्रशासकीय, शैक्षणिक आणि सामाजिक. याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा, तिन्ही पर्याय योग्य आहेत पहा. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांच्या समूहासाठी एक केंद्रीय प्राथमिक शाळा स्थापन करून त्या शाळांच्या नियंत्रणासाठी किती केंद्र प्रमुख नेमले जातात? तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, दहा. लक्षात ठेवा, दहा याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दुर्गम आदिवासी डोंगराळ भागामध्ये काही ठिकाणी प्राथमिक शाळांसाठी किती केंद्र प्रमुख नेमले जातात? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे पहा आठ केंद्र प्रमुख या ठिकाणी काय केले जातात, नेमले जातात पहा. प्रश्न क्रमांक पाच बघा, केंद्र प्रमुख पद निर्माण करण्याचे उद्दिष्टे खालीलपैकी कोणते आहेत? आता केंद्र प्रमुख निर्माण करण्याचे जे काही उद्दिष्ट आहे ते आपल्याला खालीलपैकी कोणते आहेत असं विचारलेलं आहे. तर बघा पहिला पर्याय बघा या ठिकाणी प्राथमिक शिक्षणाचं सार्वत्रिकरण करणे हे सुद्धा बरोबर आहे. सहा ते चौदा वर्ष वयोगटामधील बालकांना नजीकच्या शाळेमध्ये शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणे हे सुद्धा बरोबर आहे. प्राथमिक शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी गट संमेलन आयोजित करणे हे सुद्धा बरोबर आहे. विद्यार्थ्यांच्या संपादनुकीचे मूल्यमापन करण्याबाबत शिक्षकांना प्रशिक्षण देणे हे सुद्धा बरोबर आहे. शैक्षणिक साहित्याचा प्रभावी वापरासाठी शिक्षकांना मार्गदर्शन करणे हे सुद्धा बरोबर आहे पहा. प्रश्न क्रमांक सहा आहे मित्रांनो, केंद्र प्रमुखाच्या पर्यवेक्षणाची भूमिका का महत्त्वाची आहे? भूमिका का महत्त्वाची आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर पहा, प्राथमिक शाळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी, प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करण्यासाठी. बघा याचं योग्य उत्तर बघा पर्याय आणि एक आणि दोन.
केंद्र प्रमुखाने शाळेचे पर्यवेक्षण काय म्हणून करावे? बघा, केंद्र प्रमुखाने शाळेचे पर्यवेक्षण काय म्हणून करावे? तर मार्गदर्शक मित्र म्हणून करावे. पहा ऑप्शन क्रमांक दोन, मार्गदर्शक मित्र म्हणून.
आपल्या सर्वांना माहिती आहे आता केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आले आहेत. पहा आपल्याला काम पण बघायचं, त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे. पहा कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे. पहा आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही. पहा संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे. पहा आपल्यासाठी मी पी डी एफ घेऊन आलेलो आहे. पहा या पी डी एफमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत. तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये, सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या पी डी एफला रिव्हिजन मारू शकता. फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला ह्या पी डी एफ असणार आहेत मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी डी एफ मी लॉन्च केलेल्या आहेत. पहा या ठिकाणी तुम्हाला ह्या पी डी एफ नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी. पहा बुद्धिमत्तेच्या काही टेस्टसुद्धा आपण बनवलेल्या आहेत. पहा तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. पहा बघा हा जो काही नंबर दिसतोय त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ पाठवून देईल. पहा बरोबर व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा. बघा तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या पी डी एफ मी देऊन टाकणार आहे. पहा बघा तुम्हाला काय करायचं आहे, त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सा-, सेंड करायचा आहे किंवा या नंबर हा जो काही क्यू आर आहे याला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो. तीनशे नव्याण्णव रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात, परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास. बघा आपल्या सगळ्याला माहिती आहे फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या सगळ्या आपण पी डी एफ बनवल्यात. पहा पी डी एफ एवढ्या इंटरेस्टिंग आहेत, तुम्ही ह्या वारंवार वाचून सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत. पहा त्यामुळे लवकरात लवकर घ्या. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी डी एफ आपण लॉन्च केले आहेत. पहा सिलेबसनुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. पहा तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघेल. पहा त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण ह्या पी डी एफ लॉन्च केलेले आहेत. पहा लवकर घ्या, ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड करून टाका.
केंद्र प्रमुखाने शाळेचे पर्यवेक्षण झाला तो प्रश्न. पुढचा प्रश्न मित्रांनो, केंद्र प्रमुखाने शाळेला भेट दिल्यानंतर कोणकोणत्या गोष्टी करणं अपेक्षित आहे? तो कोणकोणत्या गोष्टी करणं आवश्यक आहे किंवा अपेक्षित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक बघा, वर्षाच्या प्रारंभीच्या शेवटी वार्षिक नियोजन करण्याबाबत शासनाच्या योजनांची शाळांना माहिती द्यावी. बघा हे याचं बरोबर उत्तर आहे पहा.
शिक्षकांना अभ्यासक्रम, शैक्षणिक मूल्यमापन आणि सहशालेय उपक्रम, क्रीडा स्पर्धा घेण्याबाबत मार्गदर्शन करावे, हे सुद्धा बरोबर आहे. शाळांची गट संमेलने आयोजित करावीत. शाळेला भेट दिल्यानंतर मुख्याध्यापक व शिक्षक यांच्या समवेत शालेय समस्येबाबत चर्चा करावी. त्यानंतर शिक्षकाचे अध्यापन, शाळेतील भौतिक सुविधा आणि पटनोंदणी यावर विशेष लक्ष केंद्रित करावे, हे सुद्धा बरोबर आहे. शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी ग्राम शिक्षण समिती समितीचे सभापती, सदस्य, पालक यांच्याशी चर्चा करून कृती कार्यक्रम निश्चित करावा. म्हणजे हे सगळे ऑप्शन मित्रांनो या ठिकाणी बरोबर आहेत. पहा, ऑप्शन क्रमांक चार सर्व बरोबर आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, केंद्र प्रमुखाच्या प्रशासकीय कर्तव्याविषयी पुढील विधानावर आपल्याला विचार करायचा आहे. पुढील विधानावर आपल्याला विचार करायचा आहे. तर बघा, समूहातील सर्व प्राथमिक शाळा, बालवाड्या, अंगणवाड्या आणि महिला प्रबोधन केंद्र, ग्रामीण वाचनालय, अनौपचारिक शिक्षण केंद्र, आश्रमशाळा आणि प्रशिक्षण केंद्रांना नियमित भेटी देणे हे या ठिकाणी बरोबर विधान आहे. पहा, अनियमित कामचुकार शिक्षकांवर योग्य कारवाई करणे हे सुद्धा बरोबर आहे. कोणतीही शाळा शिक्षकाविना राहणार नाही याची दक्षता घेणे हे सुद्धा बरोबर आहे. प्रत्येक वर्षी शाळेतील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी होईल यासाठी आवश्यक ते नियोजन आणि त्यानुसार कार्यवाही करणे. मित्रांनो, तर पहा या ठिकाणी सगळे विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, केंद्र प्रमुखांनी शाळेत गेल्यावर पुढीलपैकी कोणकोणत्या कार्यक्रमाचा आढावा घेऊन त्यांची उपयुक्तता वाढवण्यासाठी प्रेरक म्हणून काम करणं आवश्यक आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पहा, शाळा सुधार योजना, वैद्यकीय तपासणी, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, त्याचबरोबर गणवेश वाटप, मुलींच्या मुलींचा उपस्थितीत भत्ता, पुस्तक पीड योजना आणि शालेय पोषण आहार योजना. म्हणजे हे सर्व विधानं मित्रांनो कसे आहेत पहा, योग्य आहेत. समजलं वरील सर्व. प्रश्न क्रमांक बारा आहे मित्रांनो, केंद्र प्रमुखाने प्रत्येक महिन्याच्या पंचवीस तारखेपूर्वी शाळा भेटीचा संभाव्य कार्यक्रम टिंबटिंब यांच्याकडे सादर करावा. तर ऑप्शन क्रमांक तीन विस्तार अधिकारी शिक्षण, ऑप्शन क्रमांक तीन विस्तार अधिकारी शिक्षण याचं काय पहा बरोबर उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, केंद्र प्रमुखाचे कार्यालयीन कर्तव्ये खालीलपैकी कोणती आहेत? बघा, केंद्र प्रमुखाचं कार्यालयीन कर्तव्य खालीलपैकी कोणती आहेत? तर केंद्र प्रमुखाने केंद्र शिक्षण सल्लागार समितीच्या दरमहात एखादी बैठक आयोजित करणे आणि अशा बैठकीमध्ये घेतलेल्या निर्णयावर कार्यवाही करणे. बघा, हे बरोबर आहे. केंद्र प्रमुखाने केंद्र कार्यालयामध्ये शासन निर्णय आणि परिपत्रके याचे अद्ययावत फाईल ठेवणे हे सुद्धा बरोबर आहे.
केंद्रामधील शाळा संबंधीच्या विविध योजना उपक्रमांबाबत मासिक त्रैमासिक अहवाल विहित अशा कारल कालमर्यादेत गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे सादर करणे हे सुद्धा बरोबर आहे. आणि मुख्याध्यापकाचे लॉगबुक प्रत्येक भेटीत तपासणे, प्राथमिक शाळेमधील चाचण्या, त्याचबरोबर सत्र परीक्षा आणि क्षमता चाचण्या यांचं व्यवस्थापन करणे. मित्रांनो हे सगळे विधान या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरील सर्व या ठिकाणी योग्य आहे. पहा, लक्षात ठेवा, वरील सर्व. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणती केंद्र प्रमुखाची शैक्षणिक कर्तव्य नाहीत? कोणती केंद्र प्रमुखाची शैक्षणिक कर्तव्य नाहीत? तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर नाही विचारलंय तर शाळेतील मुलांना रागवणे ही यांची कर्तव्य नाहीत, म्हणजे बाकी वरचे सगळे काय आहेत पहा, बरोबर आहेत पहा. प्रश्न क्रमांक पंधरा आहे मित्रांनो, टिंबटिंब यांनी केंद्र परिसरामधील दिव्यांग, मागासवर्गीय, आदिवासी, मतिमंद आणि मुलीं मुलींसाठी असणाऱ्या शासनाच्या इतर अनुदानित आश्रमशाळा, वसतिगृहे, त्यानंतर सुधारगृहे इत्यादी माहिती पालकांना देऊन पात्र मुला मुलींना त्या त्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी आणि मदत मार्गदर्शन करणं अपेक्षित आहे. तर कोणाचं कार्य आहे मित्रांनो हे? तर केंद्र प्रमुखाचं कार्य आहे पहा, ऑप्शन क्रमांक एक केंद्र प्रमुख. समजलं? पुढचा प्रश्न काय आहे मित्रांनो, शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी केंद्र प्रमुखांनी शिक्षकांसाठी कोणत्या उपक्रमाचं आयोजन करावं? तर मित्रांनो कोणत्या उपक्रमाचं आयोजन करावं? बघा, केंद्र प्रमुखांनी शिक्षकांची गट संमेलने, मेळावे, चर्चासत्रे आणि कृतीसत्रे, त्याच्यानंतर नमुना पाठ, स्नेह संमेलन इत्यादी महिन्यातून एकदा आयोजित करावी आणि त्याला केंद्र सल्लागार समितीची मान्यता द्यावी पहा. आणि शिक्षकांच्या वार्षिक शैक्षणिक स्नेह संमेलन आयोजित करणे, म्हणजे हे दोन्ही विधानं बरोबर आहेत. केंद्र संमेलनाचे आयोजन कोण करतं? तर मित्रांनो केंद्र संमेलनाचं आयोजन कोण करतं? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर केंद्र प्रमुखच करतं पहा, ऑप्शन क्रमांक एक केंद्र प्रमुख. प्रमुखाने केंद्र संमेलनाचं आयोजन केव्हा करावं? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या शनिवारी किंवा अर्ध्या सुट्टीच्या दिवशी, म्हणजे पर्याय दोन आणि तीन याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट पहा, शैक्षणिक वर्षातील केंद्र संमेलन आयोजित करावयाचे महिने खालीलपैकी कोणते आहेत? आता महिने सुद्धा या ठिकाणी विचारले आहेत, तर कोणते महिने आहेत? तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. बघा कोणकोणते महिने आहेत, तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, म्हणजे हे सगळे महिने या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. केंद्र संमेलनाच्या आयोजक शाळाने कशाचे आयोजन करावे? तर कशाचे आयोजन करावे मित्रांनो? शैक्षणिक साहित्य, ग्रंथाचं प्रदर्शन, विशेष उपक्रम आणि प्रकल्पाचं दर्शन, म्हणजे वरीलपैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, केंद्र संमेलनाच्या नियोजन समिती कोणकोणती कार्य आहेत? बघा, नियोजन समितीचे कोणकोणती कार्य आहेत? त्याचे योग्य उत्तर काय होईल पहा, प्रशिक्षण स्थळ किंवा शाळा निश्चित करून सर्व सहभागी शाळांना कळवणे हे सुद्धा आहे पहा. केंद्र संमेलनाच्या आवश्यकतेनुसार संगणक, त्याच्यानंतर एस डी प्रोजेक्टर, रेडिओ, दूरचित्रवाणी संच, सी डी प्लेयर यासारखी शैक्षणिक साधने उपलब्ध करून देणे हे सुद्धा योग्य आहे बघा. आणि केंद्र संमेलनाच्या वार्षिक नियोजनानुसार संबंधित तज्ज्ञ मार्गदर्शकांना निमंत्रित करणे म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. वरीलपैकी सर्व काय पहा मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पहा वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या नवीन शासन निर्णयानुसार केंद्र प्रमुख आता टिंबटिंब म्हणून ओळखला जाणार आहे. तर केंद्र प्रमुख ऑप्शन क्रमांक तीन समूह साधन केंद्र समन्वयक म्हणून या ठिकाणी याचं योग्य उत्तर होईल पहा. ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा, I am P करून ठेवा. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या शासन निर्णयानुसार यापूर्वीचा कोणता केंद्र प्रमुखाबाबत शासन निर्णय अधिक्रमित करण्यात आला आहे? अधिक्रमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा चौदा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव. लक्षात ठेवा, चौदा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव याचं काय पहा बरोबर उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक चोवीस आहे पहा, खालील विधानापैकी कोणतं विधान बरोबर आहे? खालील विधानापैकी कोणतं विधान बरोबर आहे? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या जो काही शासन निर्णय याद्वारे समूह साधन केंद्र समन्वयकाची भूमिका प्रामुख्याने पर्यवेक्षण आणि संनियंत्रणाच्या पलीकडे राह राहणार असून त्यांना स्वयंप्रेरणेने शैक्षणिक आणि प्रशासकीय सुधारणांसाठी आवश्यक त्या उपाययोजना करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो हे विधान या ठिकाणी ओके म्हणजे बरोबर आहे पहा. त्यानंतर सन दोन हजार बावीस मधील अर्थशासकीय पात्रांन्वये केंद्र शासनाने समग्र शिक्षा या केंद्र पुरस्कृत योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुधारित आराखडा विकसित केला आहे बघा. आणि या आराखड्यात काम करण्यासाठी समूह साधन केंद्र आहेत आणि सी आर सी संकल्पना नमूद करण्यात आली आहे. म्हणजे ऑप्शन अ आणि ब हे दोन्ही पण बघा या ठिकाणी बरोबर आहेत पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, सी आर सीचं विस्तारित रूप काय आहे? तर सी आर सीचं विस्तारित रूप आहे बघा क्लस्टर रिसोर्स सेंटर, लक्षात ठेवायचं आहे पहा. समूह साधन केंद्राची सामू समूह साधन केंद्राची समूहातील शाळांसाठीच्या उद्दिष्टासंबंधित खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? पुढचा प्रश्न काय मित्रांनो पहा, समूह साधन केंद्राची समूहातील शाळांसाठीच्या उद्दिष्टासंबंधित खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? कोणती विधाने बरोबर आहेत?
तर मित्रांनो याचं योग्य उत्तर जर पाहिलं तर शिक्षकांना अध्ययन अध्यापन साहित्याचे आदानप्रदान आणि विषयाशी संबंधित अडचणी सोडून अध्यापन पद्धती सुधारण्यासाठी मदत करणे. मित्रांनो हे विधान या ठिकाणी बरोबर आहे. आणि शिक्षकांसाठी शैक्षणिक साहित्य, टी एल एम संदर्भ आणि ग्रंथ माहिती तंत्रज्ञानाची सुविधा उपलब्ध ठेवणे हे सुद्धा बरोबर आहे. मित्रांनो याचं योग्य उत्तर काय येईल पहा, अ आणि ब दोन्ही पण. लक्षात ठेवा, अ आणि ब दोन्ही पण. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी समूह साधन केंद्राची समूहातील शाळांसाठी उद्दिष्टे कोणती आहेत? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल सेवेतील शिक्षकांचे प्रशिक्षण, कार्यशाळा आणि बैठका आयोजित करणे हे सुद्धा बरोबर आहे. पहा, शाळांना नियमित भेटी देऊन अध्यापन अभ्यास प्रक्रियेचं अवलोकन करणे, गुणवत्ता राखणे आणि सुधारणा सुचवणे हे सुद्धा बरोबर आहे. आणि शाळा व शाळा व्यवस्थापन समित्या, शाळा आणि गटस्तरातील यंत्रणा यांच्यामधील दुवा म्हणून कार्य करणे, म्हणजे वरील सर्व मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, वरील सर्व. पुढचा प्रश्न मित्रांनो, टी एल एमचं विस्तारित म्हणजे लॉंग फॉर्म काय आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, टीचिंग, लर्निंग आणि मटेरियल्स. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक दोन याचं काय पहा योग्य उत्तर येईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्र प्रमुख या व्यवस्थेच्या पुनर्रचनेबाबत खालीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे? खालीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं चुकीचं विधान ओळखायचं आपल्याला, तर पूर्वी पूर्वीच्या व्यवस्थेनुसार प्रचलित असलेले केंद्रीय प्राथमिक शाळा ही नाभी नाभिधान या आदेशान्वये संपुष्टात येत असून यासाठी समूह साधन केंद्र शाळा हे नवीन नाभी नाभिधान यापुढे लागू राहील, हे बरोबर आहे पहा. पूर्वीच्या व्यवस्थेनुसार केंद्रीय प्राथमिक शाळाशी संलग्नित इतर शाळा यांना एकत्रितरित्या केंद्र असं संबोधण्यात येत होतं. हे संबोधन या आदेशान्वये संपुष्टात येत असून यासाठी समूह साधन हे केंद्र आहे आणि नवीन नाभिधान यापुढे लागू राहील. मित्रांनो हे विधान सुद्धा बरोबर आहे. आणि पूर्वीच्या व्यवस्थेनुसार अस्तित्वात असलेल्या केंद्राच्या प्रमुखाला केंद्र प्रमुख असं संबोधण्यात येत होतं. आता हे जे काय संबोधन आहे या आदेशान्वये संपुष्टात येत असून यासाठी बघा समूह साधन केंद्र समन्वयक ही नवीन नाम नामभिधान हे यापुढे लागू राहील. मित्रांनो हे सगळे विधानं कसे आहेत पहा, बरोबर विधान आहेत पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, समूह साधन केंद्र शाळांची उद्दिष्टे खालीलपैकी कोणती आहेत? तर मित्रांनो कोणती आहेत? तर बघा शाळांना सर्व प्रकारचे शैक्षणिक आणि प्रशासकीय सहाय्य उपलब्ध करून देणे, तसेच या शाळांचं शैक्षणिक आणि प्रशासकीय संनियंत्रण करणे. बघा हे बरोबर आहे. विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी शाळामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांमध्ये पालक, शिक्षक, प्रेमी नागरिक आणि शाळा व्यवस्थापन समिती सहभागी निश्चित करणे.
हे सुद्धा बरोबर आहे. शिक्षक प्रशिक्षण या बाबीस प्राधान्य देऊन त्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करणे हे सुद्धा बरोबर आहे. आणि शाळाबाह्य मुलांच्या सर्वेक्षणासाठी सर्वतोपरी सहाय्य करून त्यांना शैक्षणिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी आवश्यक उपाययोजना करणे हे सुद्धा बरोबर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब हे उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टीने समूह साधन केंद्र शाळा हे अतिशय महत्त्वाचं एकक आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक चार, सर्वांसाठी गुणवत्तापूर्वक आणि आनंददायी शिक्षण, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. समूह साधन केंद्र शाळा शिक्षण सल्लागार समितीच्या सदस्याची नियुक्ती कोणामार्फत नियुक्ती टिंबटिंब यांच्या मान्यतेने समूह साधन केंद्र समन्वयक करतील. तर कोणाच्या माध्य मान्यतेने? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा शिक्षण विस्तार अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी, म्हणजे एक आणि दोन दोन्ही पण याचं काय पहा योग्य उत्तर होईल. समूह साधन केंद्र शाळा शिक्षण सल्लागार समितीच्या अशासकीय सदस्याच्या नियुक्तीचा कालावधी किती वर्षाचा राहील? तर मित्रांनो किती वर्षाचा राहील? तर तीन वर्ष मित्रांनो योग्य उत्तर होईल पहा किती, तीन वर्ष. पुढचा प्रश्न मित्रांनो, समूह साधन पुढचा प्रश्न काय पहा, समूह साधन केंद्र त्याच्यानंतर शाळा शिक्षण सल्लागार समितीच्या रचनेमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश होतो? तर पहा कोणाचा समावेश होतो? समूह साधन केंद्र समन्वयक निमंत्रक यांचा समावेश होतो. त्याच्यानंतर समूह साधन केंद्र शाळेच्या कार्यक्षेत्रामध्ये प्राथमिक शाळेचे दोन मुख्याध्यापक सदस्य आणि समूह साधन केंद्र शाळेच्या कार्य कार्यकक्षेतील माता पालक संघाचे एक प्रतिनिधी म्हणजे सदस्य, म्हणजे या सर्वांचा समावेश या ठिकाणी होतो पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, समूह साधन केंद्र समन्वयक पदावरील निवड गोपनीय अहवाल आणि रजा मंजुरी याबाबत खालीलपैकी कोणती विधाने चूक आहेत? खालीलपैकी कोणती विधाने चुकीची आहेत? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर समूह साधन केंद्र समन्वयकाची निवड आणि नियुक्ती शालेय शिक्षण क्रीडा विभाग ग्रामविकास विभागाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाना आदेशान्वये विहित केलेल्या पद्धतीने अर्हतेनुसार करण्यात येईल. बघा हे विधान या ठिकाणी बरोबर आहे, चुकीचं नाही आहे. त्यानंतर समूह साधन केंद्र समन्वयकांना नैमित्तिक रजा मंजूर करण्याचे अधिकार संबंधित विस्तार अधिकारी शिक्षण यांना राहतील. मित्रांनो हे सुद्धा बरोबर आहे. नियुक्ती करण्यात आलेल्या समूह साधन केंद्र समन्वयकांचे गोपनीय अहवाल हे संबंधित विस्तार अधिकारी शिक्षण लिहितील. बघा हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे यापैकी सगळे या ठिकाणी विधानं बरोबर आहेत पहा, चुकीचे एक पण नाही. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, समूह साधन केंद्र समन्वयकांचे अधिकार आणि कर्तव्य खालीलपैकी कोणते आहेत? तर मित्रांनो पहा, शाळाबाह्य मुलांचे सर्वेक्षण तसेच संभाव्य मुलांचे सर्वेक्षण यासाठी आवश्यक उपाययोजना करणे हे सुद्धा बरोबर आहे. केंद्र पुरस्कृत, राज्य पुरस्कृत योजना आणि उपक्रम इत्यादींचा आढावा घेऊन त्यांची उपयोगिता वाढवण्यासाठी प्रेरक म्हणून काम करणे हे सुद्धा बरोबर आहे. समूह साधन केंद्रामधील शाळांमधील पटनोंदणी, उपस्थिती वाढवणे आणि विद्यार्थ्यांचे संपादक पातळी या संदर्भामध्ये मा मासिक वार्षिक उद्दिष्ट ठरवून देणे आणि ठराविक कालावधीनंतर त्याबाबत आढावा घेणे. म्हणजे वरील सर्व, लक्षात ठेवा मित्रांनो, वरील सर्व या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न काय मित्रांनो पहा, समूह साधन केंद्र समन्वयकांचे अधिकार कर्तव्य या संदर्भामध्ये खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर बघा, समूह साधन केंद्रामधील शाळांमधील पटनोंदणी, उपस्थिती वाढवणे, विद्यार्थ्याची संपादक म्हणून पातळी या संदर्भामध्ये मासिक वार्षिक उद्दिष्ट ठरवून देणे व ठराविक कालावधीनंतर त्याबाबत आढावा घेणे, म्हणजे अ या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर समूह साधन केंद्रातील शाळांचे शैक्षणिक प्रशासकीय संनियंत्रण तसेच या शाळांना उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी सर्व प्रकारचे शैक्षणिक आणि प्रशासकीय सहाय्य उपलब्ध करून देणे. मित्रांनो हे सुद्धा बरोबर आहे. केंद्र पुरस्कृत, राज्य पुरस्कृत योजना, उपक्रम इत्यादीचा आढावा घेऊन त्यांची उपयोगिता वाढवण्यासाठी प्रेरक म्हणून काम करणे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर वरीलपैकी सर्व विधाने या ठिकाणी योग्य आहेत, म्हणजे यांची कर्तव्य आहेत. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख या सर्वांमधील अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या ग्रामविकास विभागाच्या अधिसूचनेनुसार पदोन्नती आणि मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा या मार्गाने टिंबटिंब प्रमाणामध्ये भरावायचे आहेत. तर कोणत्या प्रमाणामध्ये? तर फिफ्टी फिफ्टी. मित्रांनो लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक तीन फिफ्टी फिफ्टी. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख हे पद त्या त्याच्या आस्थापनेवरील पद आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पद आहे. ऑप्शन क्रमांक एक हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. शिक्षक नेमणूक कोणाकडून केली जाते? ही जी काही नेमणूक आहे मित्रांनो ही कोणाकडून केली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन जिल्हा परिषदेकडून हे केली जाते. पहा, साधारणपणे किती शाळांसाठी एक शिक्षण विस्तार अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात येते? तर बघा पन्नास ते सत्तर, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक चार पन्नास ते सत्तर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांची प्रशासकीय कर्तव्ये खालीलपैकी कोणकोणती आहेत? तर मित्रांनो कोणकोणती आहेत तर लक्षात ठेवायचे पहा, बीटमधील सर्व पूर्व प्राथमिक शाळांची तपासणी करणे, बीटमधील सर्व शाळांचे प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करण्याच्या बाबत कृती कार्यक्रमानुसार आणि मार्गदर्शक सूचनानुसार नियोजन आणि अंमलबजावणी करणे. त्याच्यानंतर खाजगी मान्यताप्राप्त अनुदानित विना अनुदानित प्राथमिक शाळा, आश्रमशाळा यांचं कामकाज आवश्यक आणि ठराविक वेळेमध्ये विहित केलेले नियम अटी शर्तीनुसार चांगले किंवा चांगले किंवा कसे तपासावे ही तपासणी करून योग्य तो अहवाल पाठवणे.
बरोबर, आणि वर्षातून किमान एकशे ऐंशी दिवस फिरणे आणि शंभर दिवस मुक्काम करणे. यापैकी सर्व मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा, यापैकी सर्व. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शिक्षण विस्तार अधिकारी पदाची आर्थिक बाबींचा आर्थिक बाबीसंदर्भ संबंधित कर्तव्याबाबत पुढीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर मित्रांनो कोणती विधाने बरोबर आहेत? तर बघा, सर्व शाळांचे जमा खर्च, कॅशबुक, त्याच्यानंतर डेड स्टॉक, खतावणी इत्यादी आर्थिक व्यवहारासंदर्भामध्ये जे काय रजिस्टर आहेत ते विहित नमुन्यामध्ये अद्ययावत ठेवलेले आहेत की नाही याची खात्री करणे. बघा, हे विधान सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर आर्थिक बाबीसाठी शासनाकडून वेळोवेळी निघालेले शासन निर्णय, जिल्हा परिषदेने निर्गमित केलेले आदेश आणि सूचना आणि लेख लेखासंहितेतील आवश्यक त्या तरतुदी याची योग्य ती पालन होईल असे पाहावे. त्या दृष्टीने केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शाळा प्रमुख यांना मार्गदर्शन करणे. तर मित्रांनो अ आणि ब हे दोन्ही पण विधानं काय आहेत पहा या ठिकाणी बरोबर आहेत, लक्षात ठेवा, अ आणि ब. ज्या नगरपालिकेकडे प्राथमिक शिक्षणाचं काम सोपवण्यात आलं आहे तिथे त्या शाळांचं प्रशासन आणि व्यवस्थापन शासनाने वर्ग तीनचे अधिकारी नेमलेले असतात, त्यांना टिंबटिंब म्हणतात. तर मित्रांनो त्यांना काय म्हणतात? प्रशासन अधिकारी म्हणतात. ऑप्शन क्रमांक ए प्रशासन अधिकारी. नेक्स्ट आहे पहा, प्रशासन अधिकारी हे टिंबटिंब यांच्या नियंत्रणाखाली असून त्यांच्या सूचनांची आणि मार्गदर्शनाची कार्यवाही करतात. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं तर विभागीय शिक्षण उपसंचालक, ऑप्शन क्रमांक दोन विभागीय शिक्षण उपसंचालक. नगरपालिका बघा, नगरपालिका प्रशासन अधिकाऱ्यांची प्रमुख कर्तव्य खालीलपैकी कोणती आहेत? तर मित्रांनो कोणती कर्तव्य आहेत? तर बघा, प्राथमिक शाळा संदर्भामध्ये कर्तव्य, विस्तारासंदर्भातील योजनेशी संबंधित कर्तव्य, वित्तीय बाबी संदर्भामध्ये कर्तव्य, शैक्षणिक बाबी संदर्भात कर्तव्य, प्रशासकीय कर्तव्य आणि मालमत्तेची कर्तव्य. मित्रांनो हे सगळे कर्तव्य यांचे जे पहा ऑप्शन क्रमांक चार. नगरपालिका आणि प्रशासन अधिकाऱ्यांची प्राथमिक शाळा संदर्भामध्ये कर्तव्य खालीलपैकी कोणती आहेत? तर मित्रांनो कोणती आहेत पहा, जिल्हा शिक्षण मंडळ, त्याच्यानंतर प्रकरण परत्वे प्राधिकृत नगरपालिका यांच्याकडून चालवण्यात येणाऱ्या सर्व प्राथमिक शाळांचे प्रशासन आणि विशेष जागा, कर्मचारी, फर्निचर, साधन सामग्री, दुरुस्ती आणि इतर सर्वसाधारण पुरवठा यांच्या संबंधित अशा शाळांच्या गरजा ठरवणे आणि शाश्वती भागवणे, या शाळा शैक्षणिक संस्था म्हणून चालवणे आणि त्यात शिस्त राखणे, शाळांमधील वार्षिक परीक्षेचे आयोजन करणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा, वरील सर्व.
नेक्स्ट आहे पहा, नगरपालिका प्रशासन अधिकाऱ्यांची शैक्षणिक बाबीसंदर्भामध्ये कर्तव्य खालीलपैकी कोणती आहेत? तर बघा, नगरपालिका कक्षेतील विस्तारासंदर्भात योजनेचा शिक्षण मंडळास सल्ला देणे, त्याच्यानंतर नगरपालिका हद्दीमध्ये मागास क्षेत्रातील सक्तीच्या शिक्षण क्षेत्रामध्ये येणाऱ्या मुलांच्या शैक्षणिक सोयीकडे अधिक लक्ष देणे आणि शासन पुरस्कृत अभ्यासक्रमाची कार्यवाही करणे, म्हणजे वरीलपैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर होईल.
प्रश्न संपूर्ण व्हिडिओ पाहिला तुमचं अभिनंदन, तुम्ही एकदम जागृत आहात. आणि पहा या ठिकाणी तुम्ही प्रश्नाची क्वालिटी पाहिली, क्वांटिटी पाहिली कशा प्रकारची आहे. कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी सिलेबसच्या बाहेरनुसार आपण प्रश्न घेतलेला नाही. पहा जे केंद्र प्रमुखसाठी ते सगळं तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, पी डी एफ घ्यायलाच लागते. पहा आता आता आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पटकन आणि लगेच या नंबरला बघा फोनपे करा. त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस हा जो काही फोनपे आणि गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही तीनशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. पहा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये पी डी एफ पाठवून देईल. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मी या ठिकाणी पी डी एफ बनवलेली पहा, कारण की पहा आता वेळ कमी बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी चांगल्या पी डी एफ आहेत. तुम्ही बघा कधी तुम्ही मोकळ्या वेळेमध्ये प्रवासामध्ये कुठेही हा पी डी एफ रीड करू शकता आणि एक एक मार्क आपला कव्हर करू शकता. बघा एक एक मार्क शेवटच्या हाती खूप महत्त्वाचा असतो. पहा ज्यांचं काम हुकलेलं एक एक मार्क होऊन दोन दोन मार्क होऊन त्यांना विचार त्याची किंमत काय असते. बघा एक एक मार्क जर आपण या ठिकाणी कमवला तर नक्कीच यश आपल्या पदरामध्ये पडणार आहे. त्यामुळे टाइमपास करू नका, नंतरून तुम्ही पी डी एफ घ्याल तुम्हाला होईल फायदा, परंतु आत्ता पी डी एफ घेतली तर तुम्ही दोन तीन वेळेस ती वाचून काढाल, चांगल्या प्रकारे तुमचा या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा कोणतीही चांगली गोष्ट असेल तर ते लगेच घेतली पाहिजे आपण, आपण टाइमपास नाही केला पाहिजे किंवा लय विचार पण नाही केला पाहिजे पैशाचा. बघा असे पैसे आपले कुठेही खर्च होऊन जातात आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा तीनशे नव्याण्णव रुपये लगेच जा फोनपे गुगल पेमध्ये किंवा क्यू आर स्कॅन करा आणि लगेच पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल.